तुम्हाला तर माहिती आहे, मला दोन अशा गोंडस मुली आहे. एकीचं नाव आहे प्रावी आणि एकीचं नाव आहे अन्वी. तर जेव्हा मला अन्नू झाली त्यावेळेस मला खूप जणांनी म्हणाले की इतक्या लवकर कशाला, इतक्या लवकर झेपणार आहे का, दोघींचं दोघींचं करणं, दोघींचं दोघींना सांभाळणं खूप काही असं खूप म्हणजे खूप जणं जवळचे नातेवाईक मला म्हणत होते. पण नाही, मी माझ्या निर्णयावर ठाम होते आणि निर्णयावरही ठाम होते आणि जे जे काही असेल मुलगा मुलगी त्याच्यावर नितांत प्रेम करायचं हे इतकंच माझ्या डोक्यामध्ये होतं. कारण मी माझ्यावरूनच तर्क म्हणजे मी माझ्यावरूनच एक बघितलं, कारण मला असं सख्खं असं भावंड नसल्यामुळे मला माझ्या प्रावीला कोणीतरी हवं होतं की बहीण किंवा भाऊ कोणीही मला हवं होतं, पण मला हवं होतं. त्याच्यामुळे मी लवकर चान्स घेतला आणि समवयाचेच हवे होते. तसं बघायला गेलं दोघींमध्ये फक्त एक दीड वर्षाचं एक सव्वा एक वर्षाचं वर्षाचं अंतर आहे. तर ते समवयस्क म्हणजे सारख्या आहेत त्या. आणि त्या दोघी आत्ता मी बघते ना, दोघी छान अशा खेळतात, त्यांना तिसऱ्याची गरजच लागत नाही कुठे बाहेर गेल्यावरसुद्धा. तर हेच मला हवं होतं. पुढे पुढे जेव्हा मुली या मोठ्या होतील तेव्हासुद्धा त्यांना त्यांना तिसऱ्याची गरज लागणार नाही, कारण त्या दोघींमध्येच त्यांचं त्यांचं विश्व असेल, त्यांचं फ्युचर असेल. कारण मी माझ्यावरनं बघते ना, कारण मला असं वाटतं कुठे ना आपलं सख्खं कोणीतरी असावं. कारण आता आईवडील का आपल्या आयुष्याला पुरत नसतं, तसं माझंही झालं, माझी आई खूप लवकर गेली, त्याच्यामुळे मला इतका एकटेपणा आला, इतका एकटेपणा आला की मी शब्दात नाही सांगू शकत. सो त्यासाठी मला प्रावीला कोणीतरी हवंच होतं, कोणी मुलगा असो मुलगी असो कोणीही. त्यामुळे मला मी हा सेकंड चान्स घेतला होता. तिला फ्युचरमध्ये असं नको वाटायला की मला कोणीच नाही आहे, मला सख्खं असं कोणीच नाही आहे. पण म्हणतात ना, आपलं ते आपलं असतं, आपली व्यक्ती ते आपली असते, आपले आईवडील ते आपले आईवडील असतात आणि आपले सख्खे भावंडं ते आपले सख्खे भावंडं असतात. ज्यांना जसं दुसऱ्या भावंडांना आपली म्हणजे जसं आपल्या सख्ख्या भावंडांना आपली जीव ओतून काळजी असते, तसं दुसऱ्यांना कोणाला नसते असं मला कायम वाटतं. आत्ता आत्ता ते वाटायला लागलं आहे मला जास्त, त्याच्यामुळे मला प्रावीसाठी मला हवंच होतं. आणि ते छान छान असं दो दोघींना बघते ना मी, मला छान वाटतं एकत्र जेव्हा बघते तेव्हा. आणि मला एक म्हणजे फ्युचर म्हणजे कसं आई वडील मुलांना शेवटपर्यंत हे नाही पुरत, त्याच्यामुळे त्यांना भावंडे भावंड हे हवंच, कोणी बहीण असो भाऊ असो हे हवंच, हे मला कायम वाटतं.
आणि त्यामुळे मी म्हणजे मी सांगते सर्वांना
की माझी नणंद पण आहे, त्यांनासुद्धा एकच मुलगी आहे. मी त्यांना कायम म्हणते, नाही तुम्ही सेकंड चान्स घ्या, सेकंड चान्स घ्या, तुमच्या मुलीसाठी तरी सेकंड चान्स घ्या. तर मीही या व्हिडिओद्वारे द्वारे सगळ्यांना ज्यांना एक एक अपत्य आहे आणि त्यांना सेकंड चान्स घ्यायचा नाही आहे, त्यांनी नक्कीच नक्की म्हणजे नक्की सेकंड चान्स हा घ्यावा, आपल्या पहिल्या बाळासाठी सेकंड चान्स घ्यावा असं मला वाटतं, मनापासून वाटतं. चला, व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.